पाचशे.
काल अडीच तीन वाजता रिझल्ट लागला आणि न- सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा अडीच वाजता फोन आला.
हा.
आणि त्यावेळी मी बकरी कातरत होतो आमच्या चुलत्यांची, अं, बकरी कातरायला चालू होती आणि मी खणातच होतो.
हा. हा.
आणि मग त्यावेळी माझ्या मित्रांनी सांगितलं, अरे भाई साडेपाचशे एक पाचशे एकावन्न रँक आला तुझा.
बर.
रिझल्ट लागणार होता याची कल्पना होती, पण मग एकवीसला लागतोय का बावीसला लागतोय याबद्दल काय माहित नव्हतं.
हा. हा हा.
पण मग लागून गेला इव्हेंच्युअली. पण मग तेच होते की यार की अं, इथं असताना बकऱ्यांच्या सोबतच असताना रिझल्ट लागला, हे खूप अं, भारी.
मी मला खूप हा.
करून जाताना राधिका भिडच्या समोरून माझा फोन चोरीला गेला, हातात काढून घेऊन गेले.
बर.
ऍक्च्युली आता ही गोष्ट म्हणजे मी घरी अजून आई वडिलांना आणि दादाला सांगितलेलं नाहीये.
बापरे.
त्यांना एवढं सांगितलं की माझा फोन बंद पडलाय.
हा, आता गेल्यावर पण तू पोलीस स्टेशनला गेलता, तिथं पण काय झालं होतं?
गेलो तर ऍक्च्युली म्हणजे सुरुवातीला आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी तर आम्हाला काय म्हणजे भावच नाही दिला. त्यांनी मला ठीक आहे जावा, म्हणजे त्यांच्याशी नॉर्मल सिच्युएशन अशी होती की.
मला मला आता ह्या पोलिसांना सांगायचंय की तुम्ही ज्याची तक्रार घेतली नाही ना, तो आता I P S अधिकारी झालाय, लक्षात ठेवा.